36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता पोलीस स्टेशन तिवसा हद्दीमध्ये तिवसा शहर येथील पंचवटी चौकातील पिंगळा नदीच्या पुलावरून एक महिला तिच्या लहान मुलाला नदीपात्रात फेकण्याचा प्रयत्न करत असल्याचं तेथेच काही अंतरावर वाहतूक नियमन ड्युटी करत असलेल्या तिवसा पोलीस स्टेशनच्या अंमलदारांना लक्षात येताच सदर अंमलदार यांनी घटनास्थळावर धाव घेऊन महिलेची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. महिला समजण्याच्या मनस्थितीत नसल्याचे लक्षात आल्यानंतर तिला बोलण्यात गुंगवून लहान बाळाला सुरक्षितरित्या ताब्यात घेण्यात यश प्राप्त झालेले आहे. सदर बाळाला आणि महिलेला पोलीस स्टेशन तिवसा येथे आणून अधिक माहिती घेतली असता सदर महिलेचा पती तिवसा येथे राहत असल्याने तसेच महिला ही पोलीस स्टेशन खोलापुरी गेट अमरावती शहर हद्दीतील असल्याची माहिती मिळाली आहे. सदर महिला व तिचा पती यांच्यामध्ये कौटुंबिक वाद असल्यानं आणि पतीने महिलेला तिचा मोबाईल दिला नसल्याचा मनस्ताप होऊन संतापाच्या भरात महिलेने हे टोकाची भूमिका घेतलेली होती. महिलेने पोलीस स्टेशन येथे दिलेल्या जबाबावरून योग्य कायदेशीर कारवाई करण्यात येते. पोलिसांच्या सतर्कतेमुळे होणारी मोठी अप्रिय घटना टाळण्यात यश प्राप्त झालं आहे.
दिनांक 18/9/2025 रोजी सायंकाळी 4:15 वाजता दरम्यान पोलीस स्टेशन तिवसा येथील police constable Sagar Dongre, police constable Sharad Kelkar आणि पोलीस कॉन्स्टेबल सागर क्षीरसागर असे पंचवटी चौक येथे वाहतूक नियंत्रण ड्युटी करीत असताना नागपूर अमरावती महामार्गावरील पिंगळे नदीच्या पुलावर त्यांना लोकांची गर्दी जमताना दिसली. त्यामुळे सदर गर्दी कशाची आहे या अनुषंगाने माहिती घेण्याकरिता तिन्ही पोलीस स्टाफ तिथे गेले आणि त्यांनी बघितलं तर त्या ठिकाणी एक महिला तिच्या लहान बाळाला पिंगळे पिंगळे नदीच्या पुलावरील कठड्यावर धरून खाली टाकण्याच्या उद्देशाने थांबली होती आणि सतत ती बोलत होती की माझ्या पतीला बोलवा, माझा मोबाईल परत द्या, नाही तर मी बाळाला नदीत सोडते. तर त्या अनुषंगाने मग कॉन्स्टेबल सागर डोंगरे यांनी सदर महिलेला बोल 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 चर्चा करण्यात गुंतविले, थोडंसं तिचं मन वळवण्याचा प्रयत्न केला आणि त्या संधीचा फायदा घेऊन कॉन्स्टेबल शरद खेडकर यांनी त्या बाळाला खालून हातून पकडले. तेवढ्यात त्या महिलेने सदर बाळाला सोडून दिले, परंतु कॉन्स्टेबल शरद खेडकर यांनी सदर बाळाला पकडल्यामुळे ती अनुचित घटना न घडता त्याला लगेच वर घेतलं आणि त्या महिलेची समजूत काढली.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.